चार जून चार जून साठी थोडं राखून ठेवू. पक्षाचे प्रदेशचे अध्यक्ष, माझे मार्गदर्शक आदरणीय जयंतराव पाटील साहेब, शिवसेनेचे संपर्क प्रमुख सचिन भाऊ अहिर, काँग्रेसचे जिल्हा प्रमुख आणि शहराचे प्रमुख डॉक्टर कैलासजी गायकवाड, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र
कदम कदम.
कैलासभाऊ कदम, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शहराचे अध्यक्ष तुषारभाऊ कामठे, शिवसेनेचे शहर प्रमुख धनंजय जालाट, व्यासपीठावरील सर्वच मान्यवर, वेळेची मर्यादा आहे आणि मला मला स्वतःला मार्गदर्शन ज्यांचं कायम गरजेचं आहे ते मार्गदर्शन मला ऐकायचं आहे, त्यामुळे व्यासपीठावरील सर्व मान्यवर, आपण सगळेजण.
आमचा आमचा रूल असा आहे, हे वाजवलं की भाषण थांबवायचं. तर मी ज्यावेळी वाजवेन त्याच्या आधी भाषण थांबवायचं नाही.
साहेब, गेली पाच वर्ष पार्लमेंटमध्ये बोलू देत नाही याची सवय झालेली आहे, कारण सारखी बेल वाजत असते. पण समोर बसलेले आपण महाविकास आघाडीचे सगळेच धडाडीचे कार्यकर्ते, मनापासून तुमच्याविषयी जो एक आदर, जी आपुलकी जी निर्माण झालेली आहे त्याचं एक फार महत्त्वाचं कारण आहे. सचिन भाऊ, मी मनापासून कौतुक करेन. सगळ्या शिवसैनिकांचं मी मनापासून कौतुक करेन. मोठा दिलासा आहे खरं तर जयंत पाटील साहेब हा, कारण गेल्या टर्म मध्ये सुलभाताई सदतीस हजार मतांची पिछाडी या भोसरी विधान होती आणि ती ज्यांच्यामुळे होती ते आज भोसरी विधानसभा मतदारसंघामध्ये फिरताना कुठं कुठं पिछाडी होती ती भरताना हा प्रत्येक शिवसैनिक दिसतोय. त्यासाठी तुमचं मी मनापासून प्रत्येकाचं आभार मानेन, कौतुक करेन. खरं तर विरोधी उमेदवाराविषयी सचिन भाऊंनी जे सांगितलं, पण विरोधी उमेदवाराविषयी फार काही भाष्य खरं तर मी करू इच्छित नाही, कारण जर सक्षम उमेदवार समोर असता किंवा पहिल्या चॉईसचा उमेदवार समोर असता तर बोलायला साहेब मजा आली असती. कारण मी परवाच मीडियामधून ऐकलं, मीडियामध्ये बातमी सुद्धा याची आली होती की समोर असलेले महायुतीचे उमेदवार जरी चार पक्षांमध्ये बेडूक उड्या मारून गेले असले तरी सुद्धा पहिल्या पसंतीचे उमेदवार नव्हते.
उमेदवारी खरं तर ही वेगळ्याच ठिकाणी देण्याची माननीय मुख्यमंत्री महोदयांची इच्छा होती आणि जी बातमी मला समोर मीडियातून ऐकायला मिळाली तुषार भाऊ, त्यानुसार छगन भुजबळ साहेबांची उमेदवारी ही माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या डोक्यात होती, परंतु छगन भुजबळ साहेबांनी नकार दिल्यामुळे ही उमेदवारी घेण्यासाठी पुन्हा एकदा जिथे आधी उद्धव साहेबांना धोका देऊ तिथून त्यांनाही उडी मारून शेवटी ज्यांच्यावर टीका केली आणि ज्यांना दोन हजार एकोणीस मध्ये हिंमत असेल तर समोर लढून दाखवा असं आव्हान संसदेच्या प्रांगणात उभं राहून देत होते, त्यांच्याच वळसणीला जाऊन आज उमेदवारी घ्यावी लागली. अशी जर केविलवाणी परिस्थिती असेल तर अशा उमेदवाराविषयी फार जास्त बोलणं काशीनाथ भाऊ काही मला योग्य वाटत नाही, कारण पराभव समोर दिसत असल्यानंतर जी एक अत्यंत वाईट अवस्था होते त्या पद्धतीनं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिल्यानंतर प्रत्येकाला प्रचार करण्याची ही जी शैलेश भाऊ मुभा आहे, परंतु जिथे प्रचार असेल तिथं कुठेतरी बॅनर लावायचा, तो बॅनर कुठल्या तरी कोपऱ्यात असतो, पण पैशाच्या जोरावर काही माध्यमकर्मींना हाताशी धरायचं आणि त्याची घाईघाईनी बातमी करायची. आता तेही पुरेनासं झालंय, म्हणून कुठेतरी दोन कार्यकर्त्यांना कोपऱ्यात उभं करायचं, त्या दोन कार्यकर्त्यांनी गेल्यानंतर आवर्जून मला प्रश्न विचारायचा, पण तो प्रश्न विचारताना किती हास्यास्पद परिस्थिती असावी साहेब. प्रश्न विचारताना वीस वर्षाचा कार्यकाळ हा पाच वर्षाशी जर तुलना करावी लागत असेल तर पाच वर्षाचं नाणं खणखणीत हे कळून चुकलंय, म्हणून अशा पद्धतीने खेळावे लागतात. पण महत्वाची गोष्ट त्यांच्यासाठी माझ्या कायम एकच सदिच्छा, एकच शुभेच्छा आहे, कारण अशा वयस्कर नेतृत्वाला मी देईन की get well soon. Three Idiot सिनेमामध्ये एक प्रसंग होता, आठवतो आपल्याला? थ्री इडियट सिनेमामध्ये आमिर खानचं जे पात्र होतं ते सांगत होतं की त्या वॉचमनला बिचाराला काही दिसत नव्हतं, पण सगळं काही चांगलं हे म्हणण्यासाठी काळजावर हात ठेवून तो म्हणायचं all is well, all is well, all is well. तसं विरोधी उमेदवारांचं झालेलं दिसतंय, समोर पराभव स्पष्ट दिसतोय, तरी सुद्धा डोळे झाकायचे आणि म्हणायचे मी जिंकू शकतो, मी जिंकू शकतो, मी जिंकू शकतो. अशी ऑल is वेल सारखी दुर्दशा ही समोरच्या उमेदवारांची झालेली असल्यामुळे त्यांचं त्यांना त्यांची जी काही टीका आहे पातळी सोडून वैयक्तिक पातळीवर जाऊन करणारी टीका ही त्यांची त्यांना लखलाभ असो.